नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. दर्यापूर मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांची आज प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी आपण जर बघितलं तर दर्यापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पक्ष, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये महिला सहभागी झाल्या होत्या. आज बाळासाहेब ठाकरे यांची स्मृतिदिन देखील आहे आणि अशातच आज रॅलीमध्ये हुबेहूब बाळासाहेब ठाकरे, प्रति बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी दिसून आले. गजानन लवटे यांच्या प्रचारासाठी संपूर्ण महाविकास आघाडीतील पक्ष यावेळी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी प्रति बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत सेल्फी काढत मोठ्या प्रमाणात गजानन लवटे यांच्यासोबत ते रॅलीमध्ये सामील झाले. सोबतच गजानन लवटे यांच्या पत्नी सुद्धा यावेळी गजानन लवटे यांच्या प्रचार रॅलीमध्ये दिसून आल्या. महिलांसोबत प्रचार रॅलीमध्ये.
नमस्कार. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांची प्रचार सभा चालू, रॅली चालू आहे अंजनगावमध्ये आणि आज या रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले आहेत दुसरे बाळासाहेब. जणू काही बाळासाहेब हे धर्तीवर उतरलेले आहेत आणि गजानन लवटे यांच्या प्रचारासाठी समोर जातात. आज मुख्य आकर्षण ठरले आहेत, प्रत्येक जण त्यांची सेल्फी काढतात. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया करू. साहेब, आपण कुठून आले?
यवतमाळ, मी यवतमाळवरून आलो. आई भवानीची मला फार कृपा आहे. त्या भवानीची कृपेने मला बाळासाहेबाच्या स्वरूप मला पाहून एकदम साहेबाची आठवण येते. कोणत्याही प्रकारे कोणताही कार्यक्रम मेरे कधी गेलो, हजारो लोक माझ्या सेल्फी काढते, फोटो काढते. मी काही लहान हो, मोठा हो, सर्व संग फोटो काढतो मी. आणि हर कोणताही कार्यक्रमामध्ये मला बोलवलं तर मी बरोबर जातो, एक आनंद येतो. आई भवानीची मला कृपा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जणू काही गजानन भाऊसाठी प्रचार आले, बाळासाहेबच ठाव वातावरण झालं आहे.
हो, भाई तो आई सर्वाची कृपा आहे, आई भवानीची कृपा आहे. मला पाहून एकदम साहेबाची आठवण येते. आज साहेबाची पुण्यतिथी आहे. आज मला पाहून सर्व एक आनंद होतो. चाहे लेडीज हो, जेंट्स हो, सर्व लेडीज हो, जेंट्स हो, सर्व माझ्या आकर्षण होतो आणि मी सर्व सोबत फोटो काढतो. एक आनंद मला माझ्या जीवन राहिला आहे तोपर्यंत मी आनंद देते असा लोकांना फक्त.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दर्यापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन भाऊ लवटे यांची प्रचार रॅली चालू आहे आणि खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि या प्रचार रॅलीमध्ये जे आपण महिला सशक्तीकरण म्हणतो आणि महिला पुरुषांच्या मागे राहतो, अशीच महिला गजानन भाऊ लवटे यांची पत्नी आज खांद्याला खांदा लावून प्रचारादरम्यान महिलांसोबत प्रचार चालू आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. वहिनी, आज
गजानन लवटे.
प्रचार आणि महिलांना घेऊन प्रचार करताय, काय सांगाल तुम्ही?
महाविकास आघाडीचा विजय असो. गजानन भाऊचा जय जयकार असो. आम्ही काँग्रेसमध्ये आम्हाला स्थानिक मिळाले. इतक्यापासून आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो त्या स्वप्न साकार झालं. आम्ही सर्व जनता अंजनगाव दर्यापूर विधानसभेची गजानन भाऊच्या मनापासून पाठीमागे आहो आणि त्यांचा झालेला आहे, निश्चित आहे. गजानन महाराज यांच्या आशीर्वादाने त्यांना विजय मिळालेला आहे. जय भवानी, जय शिवाजी.
दर्यापूर मतदारसंघातील महिला मोठ्या प्रमाणात गजानन भाऊच्या सोबत आणि आज प्रचार रॅलीला खूप मोठा प्रतिसाद या रॅलीमध्ये मिळत आहे. बघूया समोर आहे आता.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री गजानन भाऊ लवटे यांना प्रचंड बहुमतांनी सर्वांनी विजयी करावं, हीच सगळ्यांना नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
भाऊ लवटे यांना जास्ती मतांना, प्रचंड बहुमतांना विजय करा. यांचा विजय आणि सर्वांचा विजय. हे जे पार्टी आहे, मस्त पार्टी आहे. यांना जास्ती मतांना विजय करून यांना प्रचंड बहुमतांना विजय करा.
आज संपूर्ण मुस्लिम समाज गजानन भाऊ सोबत आहे.
हो हो सर्व सर्व मुस्लिम समाज आणि काँग्रेस पार्टी आणि सगळे सर्व लोक यांचे सोबत आहे. यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हे 100% निवडून येतात.
विधानसभा दर्यापूर.